आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. लबाडांनो पाणी द्या, शिवसेना उबाठा गटाचे पाण्यासाठी तीव्र आंदोलन. छत्रपती संभाजीनगर शहरात दिनांक अठरा एप्रिल रोजी जालना रोड मुकुंदवाडी कमान इथं रिकाम्या हंड्याचं तोरण बांधून लबाडांनो पाणी द्या अशा जोरदार घोषणाबाजी करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील कार्यकर्त्यांनी या ठिकाणी शहराला दहा ते बारा दिवसांनी पाणी मिळत असल्याची खंत व्यक्त केली. विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले की हे आंदोलन एक महिनाभर चालणार असून दररोज वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन करून जनसामान्यांचे प्रश्न व प्रशासनापर्यंत पोहोचवणार आहे. सह्याद्री न्यूज प्रतिनिधी किरण महेर, छत्रपती संभाजीनगर. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.